लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर शहरातील प्रवरा नदीपात्रातून बेकायदेशीर पद्धतीनं वाळूचा उपसा जोरात सुरू आहे. याचा प्रत्यय स्वतः आमदार अमोल खताळ यांना आलाय. संगमनेर शहरातील जमजम कॉलनीतील एका कार्यक्रमावरून घरी येत असताना त्यांना रस्त्यात वाळूची पिकअप दिसली. स्वतः आमदार अमोल खताळ यांनी पिकअप जागेवर थांबवत महसूल आणि पोलीस प्रशासनाला कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार संगमनेर शहर पोलिसांमध्ये 5 वाळू तस्करांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन 2 लाख रुपये किमतीची पिकअप आणि अर्धा ब्रास वाळू ताब्यात घेतली. या प्रकरणी हेड कॉन्स्टेबल हरिदास बांडे यांच्या फिर्यादीवरून पिकअपमधील 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. अझहर रमजान शहा, विकास पोपट गिरे, गिरीश सुरेश बर्डे, राजू गणपत गिरे, मोमीन पेंटर अशी गुन्हा दाखल झालेल्या वाळू तस्करांची नावं आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
चावी कुठे? चावी रे, थांब. पियाला फोन लावून बोलो. चावी कुठे?
गाडी चालली, गाडीला आडवी लावतो, तुला समजत नाही का मग गाडी थांबायची बिंबायची?
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.